जेवढ्या जेवढ्या मोठ्या जागा आहेत त्या सगळ्या एकाच माणसाला जात आहेत. त्या माणसाचं नाव मी कोड्यात सांगतो, ए ए. ते तुम्ही ओळखा, एवढे तुम्ही अक्कलवान आहात ना. ठाण्यामध्ये मक्तेदारी झाली आहे, मक्तेदारी. नाही, हा नाही, अजितदादा बोलले आहेत, अजितदादांचा व्हिडिओ हा माझा आहे काय?
आपलं केंद्रात सरकार येणार आहे, आपलं राज्यात सरकार आहे. उद्याच्याला कुठलाही उद्योगपती किती उड्या मारायला लागला किंवा कितीही काही आवाडायला लागला तर त्याचं नाक कुठं दाबायचं आणि कसं त्याचं तोंड उघडेल हे सगळं सगळ्याला माहिती असतं. आपलं केंद्रात सरकार येणार आहे, आपलं राज्यात सरकार आहे. उद्याच्याला कुठलाही उद्योगपती किती उड्या मारायला लागला किंवा कितीही काही आवाडायला लागला तर त्याचं नाक कुठं दाबायचं?
आता उद्योगपतींना दम, सर्वसामान्यांना दम, टपरीवाल्याला दम. अरे तुमच्या बापाचा Maharashtra आहे का? हे अजित पवारांना घडवलं कोणी? आणि त्या शरद पवारांनी उभ्या आयुष्यात Maharashtra त कोणाला दम दिलेला नाही आणि अशी दम देऊन मतं मिळतात काय? म्हणे उद्योगपतींनी लक्षात ठेवा बा, आमचं वरती पण सरकार आहे आणि खालती पण सरकार आहे, त्याच्याने काय बिघडतं? या चाचा डरते क्या किसी के बाप तो? हे काय लावलंय ठाण्यात? सर्वसामान्य सर्व, अरे माझ्यावरती सात केसेस टाकल्या, काय प्रेम हो माझ्यावर. आमच्या कळव्यातल्या पोरांवरती एक एक केस आहे तरी पण. अरे पोलिसांना मी आज इथनं जाहीर आवाहन करतोय, असं वागू नका. आज त्या एम के मडवीला त्याचं काही घेणं नाही देणं नाही आणि त्याच्यावरती खंडणीची गुन्हा गुन्हीचा गुन्हा टाकला. अरे तो एम एम के मडवी आहे शंभर कोटीचा मा मालक आणि त्याच्यावर गुन्हा टाकला, अडीच कोटीची खंडणी वसूल केली, अडीच अडीच लाख. आणि गुन्हा कुठे फिट बसणार नाही म्हणून तो बसवला कुठे? कळव्यात. आणि बसवणारा कोण? तर ज्याच्यामुळे बीजेपी आणि शिवसेनेमध्ये भांडण लागलं तो बागडे नावाचा ऑफिसर. मी सगळ्या ऑफिसर्सना सांगू इच्छितो, फक्त सहा महिने अजून तुम्ही आहात, सहा महिन्यानंतर हे सरकार बदलणार आहे. अति जास्त करायला जाऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला ऐकावं लागतं, जेवढं ऐकायचं तेवढंच ऐकायचं असतं, मग मर्यादेच्या बाहेर जाऊन वागाल तर सहा महिन्यानंतर आम्ही पण डोक्यात ठेवू. काय गोळ्या घालायच्या आत्ताच घालून द्या, काय मोक्का लावायचा तो आत्ताच लावा. पण आम्ही गांधीजींची औलाद आहोत. असे जेल के सलाखों के पीछे रहने से हमको डर नहीं लगता है, पर अन्याय और अत्याचार के खिलाफ लड़ते रहेंगे. ये जो थाना में बढ़ता हुआ अत्याचार है, कार्यकर्ताओं को जो सताया गया है, उसके ऊपर हमारे पास दवा है और वो दवा का नाम है मशाल. ये मशाल तुम्हारे में जो गुरूर है, जो तुम्हाला माज चढला आहे, तो माज जाळण्यासाठी त्या मशालीची बटणं दाबली जातील. निवडणूक आता शिवसैनिकांच्या, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या हातात राहिलेली नाही. आता ही निवडणूक भारतीय जनता विरुद्ध खोटारडी भारतीय जनता पार्टी यांच्या विरुद्ध आहे. आणि भारतीय जुमला पार्टी म्हणजेच शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार, दोन गद्दारांच्या जीवावर सुरू झालेली ही सरकार आपल्याला खाली खेचावं लागेल, राष्ट्रीय सरकार आपल्याला बनवावं लागेल आणि परत एकदा मोदी सरकार नाही तर भारत सरकारचा निर्माण करावा लागेल आणि तो निर्माण करण्यासाठी तयार राहा. आज मला कौतुक वाटतं राजनजी की एवढी पोरं, एवढी बायका कुठून आल्या? ऊन जे आपल्यालाही सहन होत नाही तरी पोरं उत्साहाने चालवत होती, बायका उत्साहाने चालवत होत. खरोखरच तुमच्यासमोर नतमस्तक व्हावं असं वाटतं. कार्यकर्ता पेटला की काय होतं हे इंदिरा गांधींच्या काळात आपण बघितलं आहे की इंदिरा गांधी अशीच जनता रागवल्यानंतर स्वतः इंदिरा गांधींचा पराभव झाला होता. जनतेला राजकारणात माज आवडत नाही. हा माज भारतीय जनता, ठाण्यातली जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो. प्रचंड उत्साहाने कार्यकर्त्यांनी लोकांच्या घरी जा, लोकांकडे स्लिपा पोचवा, लोकांकडे पॅम्पलेट पोचवा. लोक मतदानाला तयार आहेत. जे मतदान होईल ठाण्यामध्ये ते मशालीला होईल, एवढं लक्षात ठेवा. जनतेपर्यंत पोहोचा, एवढंच तुम्हाला निक्षून सांगतो. जय हिंद, जय Maharashtra, जय भीम. त्या गद्दारीने Maharashtra च्या राजकारणाचं वाटोळं करून टाकलं. Maharashtra चं राजकारण इतकं खुनशी, इतकं सुडाचं कधीच नव्हतं. मोहितेबाई आहेत का? मोहितेबाई का गेल्या? या मोहितेबाई या फक्त पक्षाला समर्थन देणार म्हणून त्यांच्या त्यांचे दोन खानावळी होत्या, काय काहीतरी होत्या दुकानात, तोडून टाकलं. आणि असे कितीतरी सैनिक आहेत ज्यांचे ज्यांची घरं ज्या दुकानांमुळे चालायची, टपऱ्यांमुळे चालायची, त्या टपऱ्याच तोडून टाकल्या.
मला आठवतं हरिनिवासच्या परिसरामध्ये, हरिनिवास नाही, हा हरिनिवासच्याच परिसरामध्ये घंटाळी नाक्याला जो रस्ता जातो तिथे एक वडापाववाला आहे. त्या वडापाववाल्याला बिल्डिंगमध्ये दुकान मिळालं, तो माझ्या ओळखीचा आहे. त्याला सांगितलं हे सगळं बंद कर, आमच्यात ये. तो म्हणाला विडापाव वडापाव विकणं बंद करीन पण तुमच्यात येणार नाही. असे निष्ठावान देखील सैनिक आहेत. आणि शेवटी हा ज्या महाराजांच्या नावाने देश ओळखला जातो तिथे गद्दारी माफ केली जात नाही. खंडोजी खोपडेने गद्दारी केली, महाराजांनी तुकडे तुकडे करून त्याला फेकून दिला. सूर्याजी पस सूर्याजी पिसाळनी गद्दारी केली, पण सूर्याजी पिसाळांच्या अवलादींना Maharashtra ने कधीच मोठं होऊ दिलं नाही. या ज्या सूर्याजी पिसाळांच्या अवलादी आज ठाण्यात फिरणार आहेत, Maharashtra त फिरणार आहेत, राजन विचारेंविरुद्ध आहेत, सूर्याजी पिसाळची अवलादच निवडणूक लढवणार आहे. जे नाव येतंय त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. कचऱ्यातलं जर पैसे कसे खायचे हे जर ठाणेकरांना शिकायचं असेल तर ज्या उमेदवाराचं नाव येतं त्याच्याकडे शिकवणी लावा. ठाण्यातला सगळ्या कचऱ्याचा पैसा तो एकटाच खातो. म्हणजे आता मी हे बोलल्यामुळे कदाचित नाव येईल की नाही शक्यता कमी आहे. आधी प्रताप सरनाईकचं नाव नाचवलं, तो बिचारे कामाला लागलं. आता आज सकाळपासून प्रताप सरनाईक मागे पडलाय आणि आता माझ्या कानावर दिल्लीवरनं असं आलंय की एकनाथ शिंदेना सांगतायत की तुम्हीच लढा. कारण का आता भाजपला कळलंय की अजित पवार, ए माझा फोन कुठे रे? हा या जरा तुमचा तुम्हाला एक ऐकवतो. गेलं. आता जेव्हा इलेक्टोरल बॉन्ड्सचा सगळा घोटाळा उघड झाला तेव्हा जी कंपनी मॅन्युफॅक्चर करायची त्या कंपनीचं नाव आहे झायडस कॅडिला. त्या कंपनीने इलेक्ट्रल बॉन्ड्सच्या रूपाने भाजपला पंच्याऐंशी कोटी रुपये दिल्याचं उघड झालं. म्हणजे तुमच्या मृत्यूची किंमत किती लावली? पंच्याऐंशी कोटी रुपये. गरीबों के जान की कोई कीमत ही नहीं होती है. आपल्या मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये म्हणजे या ठाणे शहरामध्ये इथे बोगदा आहे जो बोरिवलीतनं ठाण्यात जाणार आहे आणि त्याच कंपनीला एक काम दिलंय त्या समृद्धीवरती. त्या कंपनीचं नाव आहे मेगा इंजिनिअरिंग. दोन्ही कामांची किंमत आहे तीस हजार कोटी रुपये. त्या तीस हजार कोटीचा जेव्हा हिशोब काढला आणि जेव्हा सुप्रीम कोर्टाने या लिंक्स लावायला सांगितला तेव्हा एक हजार कोटी रुपये त्यांनी कोणाला दिले होते? इलेक्टरल बॉन्ड्सच्या माध्यमातून भाजप सरकारला.
इथे चंदा दो धंदा लो, चंदा दो धंदा लो, चंदा दो धंदा लो, एवढंच काम चालू होतं. भाजपच्या आजच्या बँकेच्या खात्यामध्ये चार हजार आठशे कोटी रुपये, चार हजार आठशे कोटी. इथे पोखरण रोडला राहणार कोण आहे का? पोखरण रोडला, पोखरणवर रोडवरनं जाताना रेमंडच्या शोरूमच्या मागे बिल्डिंग बघितली का? केवढी मोठी आली. अरे इन मिन मोजून दोनशे कार्यकर्ते आहेत ठाण्यामध्ये, आणि ती बिल्डिंग कमीत कमी दोन तीन हजार कोटीची बांधली असेल. कुठनं येतोय हो एवढा पैसा? ठाण्याच्या आपल्याला इतिहासाबद्दल तर काय बोलायचंच नाही आता. दिघे साहेबांनी त्या काळी सांगितलेलं गद्दारांना क्षमा नाही. तुम्हाला आता वचन घ्यायचं आहे, गद्दारांना क्षमा नाही. ही गद्दारी मातोश्रीची झाली आहे. ज्या मासाहेबांनी सगळ्या शिवसैनिकांना पोरासारखं प्रेम झालं दिलं, त्या मातोश्रीशी झालंय. ज्या बाळासाहेबांनी बाजारातल्या भाजीपाली भाजीपाला विकणाऱ्या माणसाला देखील या Maharashtra चा नेता केला. कोणाच्या व्यवसायावरनं मी बोलत नाही, कोणाच्या शिक्षणावरनं बोलत नाही, पण ज्याच्यात निष्ठा दिसली, ज्याच्यात कार्य करण्याची ताकद दिसली, तो निष्ठावान दिसला, तर राजन विचारेला पण महापौर करून, आमदार करून आज खासदार केला. ही बाळासाहेबांची ओळख आहे. आणि त्यामुळे ही निवडणूक राष्ट्रीय प्रश्नांवर तर आहेच, पण याच्यातला सर्वात मोठा धोका आहे तो म्हणजे आपली लोकशाही मारली जाणार आहे. तुमच्या सगळ्या बायकांच्या गळ्यात मंगळसूत्र आहे. मणिपूरच्या बायकांच्या गळ्यात मंगळसूत्र नव्हतं. रस्त्यावर नागडं करून त्यांच्यावर बलात्कार करण्यात आला, नागडं करून. तेव्हा आठवलं नाही बाळ आमच्या शेटजींना की आपण कर्नाटकात जाऊया, आपल्या बहिणींना भेटूया. जंतर मंतरवर काही कुस्तीगीर, काही रेसलर्स, काही बॉक्सर्स, बायका, महिला, भगिनी या अत्याचारासाठी म्हणून उपोषणाला बसल्या होत्या. त्यांचाच खासदार काय बलबीर सिंग वगैरे काहीतरी नाव होतं, काय ब्रजभूषण सिंग, त्याच्या विरोधात उपोषणाला बसल्या होत्या. त्याला काढलं का? नाही. त्याला आजही लोकसभेचं तिकीट दिलंय. त्याची मर्दमुखी काय, तर जेवढ्या बॉक्सर्स होत्या, जेवढ्या कुस्तीगीर पोरी होत्या, सगळ्यांशी लैंगिक संबंध ठेवा म्हणून सांगत होता. असा हलकट, असा हलकट. आणि हे आम्हाला सांगणार स्त्रियांचं मंगळसूत्र. मंगळसूत्राची जर एवढी काळजी होती तर म्हणजे कुस्तीगिरी संघटनेतल्या पोरींना न्याय का नाही दिला? अहमदाबादमध्ये I I T मध्ये एका पोरीवरती बारा जण रेप करत होते, माहीत असून देखील कारवाई झाली नाही.
तेव्हा हे सरकार विसरून जा, आपण येणार आहोत ठाण्यावरती. या गद्दारीची कीड कुठे लागली, कुठे लागली जोरात बोला आता. या गद्दारीने गान थांबा थांबा थांबा.
साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी खास उपस्थित असलेले वरुणजी सरदेसाई, संभाजी ब्रिगेडचे सन्माननीय, त्याचबरोबर मनोज आकरेजी आणि आपल्या आप पार्टीचे सर्व नेते मंडळी, आर पी आयचे नेते आणि समोर बसलेले सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या सर्व आप पार्टीचे निष्ठावंत सर्व कार्यकर्ते, मला वाटतं एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. गेले पंधरा दिवसापासून या ठिकाणी सर्व पक्षाचे कार्यकर्ते दिवस रात्र मेहनत करतायत. सर्व नेते मंडळी, आमचे जितेंद्र आव्हाड साहेब असतील, त्याचबरोबर मुझफ्फर हुसेन साहेब असतील, आमचे सन्माननीय विक्रांत चव्हाण असतील आणि सर्व आमचे शिवसेनेचे सर्व जिल्हा प्रमुख आणि पदाधिकारी, ही सर्व मंडळी दिवस रात्र गेले कित्येक दिवस या ठिकाणी प्रचार करतायत. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज या रॅलीला, आज फॉर्म भरण्याच्या रॅलीला एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी धन्यवाद देतो. या ठिकाणी महाविकास आघाडीचे जिथे जिथे आपले उमेदवार असतील त्या ठिकाणी त्यांना विजय करायचा आहे. आणि गेली दहा वर्ष आपण या ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर इथल्या मतदारसंघातून माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी लोकसभेचा खासदार म्हणून या काम करण्याची संधी आपण दिली त्याबद्दल मी धन्यवाद देतो. आणि परत एकदा गेल्या गेल्या दहा वर्षामध्ये केलेल्या कामाच्या जोरावरती या ठिकाणी लोकशाही वाचवण्यासाठी आपण मला परत एकदा तिसऱ्यांदा या लोकसभेचा खासदार म्हणून निवडून द्याल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra, वंदे मातरम. यानंतर मी जितेंद्रजी आव्हाड साहेब यांना विनंती करतो की आपल्याला संबोधित करावं.
राजन विचारे यांच्या फॉर्म भरण्यासाठी याची गर्दी उपस्थित झाली होती आणि जे काही कडकडीत ऊन आहे त्याच्यामध्ये लोक चालत होती. मला वाटतं ही फॉर्म भरण्याची मिरवणूक नव्हती तर विजयी मिरवणूक होती.
हा, हेच भाषण आहे माझं. आपल्याला ठाण्यामध्ये राष्ट्राच्या प्रश्नाबद्दल नाही बोलायचं, कारण राष्ट्राच्या प्रश्नाबद्दल आता मोदी बोलतच नाही. ते दोन कोटी नोकऱ्यांबद्दल बोलतायत का? महागाई कमी करू असं बोलतायत का? महिलांवरचे अत्याचार कमी करू असं बोलतायत का? पेट्रोल डिझेलचे भाव कमी करू असं बोलतायत का? हा बोलायला विषयच नाही. दहा वर्ष फक्त फसवणूक. म्हणजे भारतातली जनता मूर्ख आहे आणि यांना मी कधीही मूर्ख बनवू शकतो हा त्यांचा अतिविश्वास होता. पहिल्या फेरीची निवडणूक संपली आणि ते नागपूरला थांबले. त्या रात्री त्यांना कोण भेटलं याच्याबद्दल मला जास्त चर्चा करायची नाही, पण त्यांचं दुसऱ्या दिवशीचं भाषण विकासाचे सगळे मुद्दे बाजूला ठेवले आणि हिंदू मुसलमानांवर घसरले. अरे किती दिवस या भारताला मूर्ख बनवणार आहे? असं आहे का की हिंदूंना डिझेल दहा रुपयात मिळतं आणि मुसलमानांना तीनशे रुपयात मिळतं, असं काय आहे का? जे हिंदूंना मिळतं तेच मुसलमानांना मिळतं, दुसरं काय वेगळं करत नाही ना आपण. फक्त मुसलमानांचं नाव घ्यायचं आणि हिंदूंना घाबरवून तुम्ही आमच्यावर राहा तर वाचाल. अरे हिंदू मजबूत रे स्वतःच स्वतःचा जीव वाचवायला, त्याला तुमची गरज नाही. सगळीकडे सगळीकडे घोटाळे. सर्वात मोठा भारतातला घोटाळा म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड्स. हे सगळं तुम्ही लक्षात ठेवा आणि तुमच्या तुमच्या एरियामध्ये जाऊन सांगा. म्हणजे भ्रष्टाचाराला नैतिकता देण्याचं काम जर कोणी या जगामध्ये या जगामध्ये पहिल्यांदा केलं असेल तर मोदी साहेबांनी केलं. आपल्याला कोविड कोणाला कोणाला झालं होतं इथे? कोविड सगळ्यांना झाला होता ना? रेमडेसिवीर इंजेक्शन घेतलंय का? रेमडेसिवीर घेतलंय? रेमडेसिवीर इंजेक्शन माहिती होतं का? सगळं बाजारात ब्लॅक मार्केटने विकलं जायचं. ते रेमडेसिवीर इंजेक्शन तुम्ही देऊ नका असं जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलं होतं. भ्रष्टाचाराचं काय काय कुठल्या लेवलला गेलंय ते बघा. अनेक राज्यांच्या रिपोर्टमध्ये असं सांगण्यात आलं की रेमडेसिवीर घेतल्याने लोक मरतायत, हे बंद करा, त्याच्यात फंगस आहे, त्याच्यात बॅक्टेरिया आहे. पण गुजरातच्या फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशननी त्याला परवानगी दिली आणि आपल्या इथे तुफान विकलं गेलं. बंदी.
आणि लोकांसाठी दिले.
सांगेन की या हे ठाणे हे शिवसेनेचे आणि शिवसेना ही ठाण्याची या ठिकाणी. त्याचप्रमाणे इंडिया ठाणे इंडिया आघाडीचे येत्या वीस तारखेला आपण सर्व इंडिया आघाडीचे घटक सर्वच या ठिकाणी सर्व मोठ्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली मशाल या चिन्हावरती आपण सर्वांनी या ठिकाणी हे बटन दाबून त्या ठिकाणी जसं वरुण सरदेसाई म्हणाले किमान चोवीस लाखापैकी बारा लाख मतं नाही जरी म्हटली तरी
वन साइड आहे. एका बाजूला विचारे साहेबांनी गेले तीन महिन्यापासून हातात मशाल घेऊन प्रचाराचा धडाका लावलेला आहे. समोर विरोधक अजून मैदानात यायला तयार नाही आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना जास्त वेळ देता येईल तेवढा जास्तीत जास्त वेळ द्यायचा आहे. मशाल आपलं नवीन चिन्ह हे घरोघरी पोहोचवायचं आहे. चोवीस लाख मतदार आहेत, चोवीस लाख मतदारांपर्यंत बारा ते तेरा लाख मतं ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळवून द्यायची आहेत. ती तुम्ही मिळवून द्याल, इंडिया आघाडीचा विजय कराल, महाविकास आघाडीचा विजय कराल. या दिघे साहेबांच्या ठाण्यामध्ये आजही गद्दारीला गाडून दाखवाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. विचारे साहेबांना त्यांच्या विजयासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. परत एकदा एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये आपण सगळे उपस्थित झालात म्हणून आपले आभार मानतो. जय हिंद, जय Maharashtra.
सांगेन की या हे ठाणे हे शिवसेनेचे आणि शिवसेना ही ठाण्याची या ठिकाणी. त्याचप्रमाणे इंडिया ठाणे इंडिया आघाडीचे येत्या वीस तारखेला आपण सर्व इंडिया आघाडीचे घटक सर्वच या ठिकाणी सर्व मोठ्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली मशाल या चिन्हावरती आपण सर्वांनी या ठिकाणी हे बटन दाबून त्या ठिकाणी जसं वरुण सरदेसाई म्हणाले किमान चोवीस लाखापैकी बारा लाख मतं नाही जरी म्हटली तरी.
वन साइड आहे. एका बाजूला विचारे साहेबांनी गेले तीन महिन्यापासून हातात मशाल घेऊन प्रचाराचा धडाका लावलेला आहे. समोर विरोधक अजून मैदानात यायला तयार नाही आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना जास्त वेळ देता येईल तेवढा जास्तीत जास्त वेळ द्यायचा आहे. मशाल आपलं नवीन चिन्ह हे घरोघरी पोहोचवायचं आहे. चोवीस लाख मतदार आहेत, चोवीस लाख मतदारांपर्यंत बारा ते तेरा लाख मतं ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळवून द्यायची आहेत. ती तुम्ही मिळवून द्याल, इंडिया आघाडीचा विजय कराल, महाविकास आघाडीचा विजय कराल. या दिघे साहेबांच्या ठाण्यामध्ये आजही गद्दारीला गाडून दाखवाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. विचारे साहेबांना त्यांच्या विजयासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. परत एकदा एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये आपण सगळे उपस्थित झालात म्हणून आपले आभार मानतो. जय हिंद, जय Maharashtra.
आणि लोकांसाठी दिले.